नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मुगाचे झटपट कुरकुरीत वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप मूग भिजवून त्याला मोड आणलेले आणि छान असे मोड आलेले आहे. आता हे पुन्हा आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळे मूग घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 इंच आल्याचे तुकडे, त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर आणि इथे 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. 1 ते 2 चमचे फक्त इथे मी पाणी घातलेलं आहे. आता लगेचच आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही आपल्याला मसाले घालायचे आहे. तर इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, त्यानंतर चिमूटभर हिंग, अर्धा चमचा मिरची पावडर, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि याला बाइंडिंग येण्यासाठी इथे घालायचं आहे आपल्याला 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे मिश्रण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वेळेस आपण मूग हे मिक्सरला बारीक करतो त्यावेळेस अगदी कमीत कमी पाणी घालायचं आहे. खूप जर जास्त पाणी झालं तर तुमचं मिश्रण पातळ होईल आणि वडे अजिबात व्यवस्थित होणार नाही, त्यासाठी पाणी हे कमी वापरायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता मिश्रण जर पातळ झालं तर यामध्ये तुम्ही पीठ वाढवून घ्यायचं आहे आणि मग वडे थापायचे आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे आपल्याला वडा कसा थापायचा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मिश्रण फक्त आपल्याला घोळवून घ्यायचं आणि हातावर जशी आपण बिबडी बनवतो अगदी त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे आणि आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे वडा तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आणि आपल्याला थोडंसं मिश्रण या तेलामध्ये टाकून बघायचं आहे. तर इथे बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला वडा सोडायचा आहे. आता तेलात जेवढे बसतील तेवढे वडे सोडायचे आहे.
वडा तेलात सोडल्यानंतर लगेच आपल्याला झाऱ्या लावायचा नाही, 1 ते 2 मिनिटांनी झाऱ्या लावायचा आणि त्यानंतर वडा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर बघा वडा आपण पलटवून घेऊ आणि खमंग सोनेरी रंगावर मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे वडा खमंग असा आपण तळून घेतलेला आहे आणि तुम्ही कलर बघू शकता. कढईला घ्यायचं म्हणजे जास्तीचं तेल हे कढईत जातं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. आता सगळे वडे अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले मोड आलेल्या मुगाचे कुरकुरीत असे हे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. अजिबात तेलकट झालेले नाही आणि पचायलासुद्धा खूप हलके फुलके आहे. आता उन्हाळा आहे आणि काहीतरी घरामध्ये हलकं फुलकं खावंसं वाटतं, तर त्यावेळेस असे हे मुगाचे वडे तुम्ही जरूर करून बघा. कारण मुले आत्ताची मुगाची भाजी खात नाही, तर त्यांच्यासाठी असं वेगळं काहीतरी केलं तर मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे मुगाचे वडे जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.